नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलांसाठी खास पौष्टिक अशी दाल पालक खिचडीची रेसिपी करत आहोत. त्यासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि 3 प्रकारच्या 3 डाळी घेतल्यात. त्याच्यामध्ये तूर, मसूर आणि मूग घेतलेले समप्रमाणात घेतल्यात. 2-3 पाण्यात धुवून अर्धा तास आधी पाण्यात भिजू घातलेला आहे. आणि एक पालकची जुडी आहे तीसुद्धा गावरान घेतली आणि मोठी अशी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. एक टॅमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण हे डाळ तांदूळ कुकरला लावूया. कधी पण खिचडी करताना अर्धा तास आधी डाळ तांदूळ भिजू घाला, मऊसूद अशी खिचडी शिजते आपली. आता आपण ह्याच्यामध्ये पालकसुद्धा टाकूया. आता पालक लहान मुलं काय करतात, आज सुकी भाजी करा किंवा पातळ भाजी करा, अजिबात खात नाहीत. त्यामुळे अशी खिचडी करून द्या, त्यांना नक्की खातील. त्याच्यामध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो टाकतो आपण बारीक चिरून. आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचं प्रमाण जरा जास्त घेतलेलं आहे, तर 1.5 लिटर पाणी वापरलेलं आहे मी ह्याला खिचडीला. भांड्याला थोडं डाळ तांदूळ लागलेलं आहे ते सुद्धा टाकते धुवून. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि मीठ पण टाकणार आहोत चवीप्रमाणे. हो का. आणि एक 3 शिट्ट्या करून घेऊ आपण ह्याच्या. हे बघा किती मौसूद अशी शिजलेली आहे आणि पाण्याचं प्रमाण पण बरोबर बसलेलं आहे. जरी पाणी कमी झालं तरी गरम पाणी वापरा, त्याच्यामध्ये ओतून व्यवस्थित हलवा आणि मग तडका द्या. आता तडक्याचं साहित्य सांगते. जिरं घेतलेलं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, कढीपत्ता, मोहरी आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर, हल्दी पावडर अर्धा चमचा, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. आता तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप ओतते, 3 मोठे चमचे साजूक तूप टाकते. ह्या खिचडीमध्ये मी तुपाचं प्रमाणसुद्धा जास्त घेतलेलं आहे आणि खिचडी ही तुपाशिवाय खाण्यात मजाच नाही आहे खिचडीला. ते तूप पण छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण पण टाकतोय आणि हल्दी पावडर आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर, कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली त्याच्यामध्येच. आता हा तडका आपण आपल्या खिचडीवर टाकूया. हे बघा, एक झाकण घ्यायचं पण आधी तडका द्यायचा आणि 1-2 मिनटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्या खिचडीला तुपाचा वास आणि तो तडक्याचा वास व्यवस्थित बसतो. हे बघा किती मस्त अशी बसलेला आहे.
बघा किती छान असं बसलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. मी जवळनं दाखवते तुम्हाला. तयार झाली आपली खिचडी. आता थोडीशी कोथिंबीर टाकते त्याच्यावर आणि एक सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार आहे. आता त्याच्यावर तुपाची धार टाकू, अजून 2 चमचे टाकते. तुपाशिवाय मजा नाही आहे खिचडीला. अजून परत एकदा सांगते तुम्हाला, एक पापड तळलेला आहे आणि मसुरीच्या डाळीची आमटी केलेली आहे. लहान मुलांसाठी म्हटलं तर ना, लहान मुलंही तूप खात नाही आहेत. चपातीला रोल करून जर तूप साखर दिलेलं ना ते खात नाहीत, त्यामुळे असं तूप टाका, त्यांच्या पोटात तरी जाईल. तयार आहे आपली रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.